आज आपण इयत्ता सहावीतील मराठीचा दुसरा टॉपिक माझा अनुभव, माझा अनुभव या टॉपिकच्या नोट्स पाहणार आहोत. चला तर पहिला प्रश्न आहे, का ते लिहा. अ, रीमाने आनंदाने उड्या मारल्या. म्हणजे रीमाने आनंदाने उड्या का मारल्या ते लिहा. सर्वात आधी तो जो टॉपिक आहे तो व्यवस्थित शांतपणे वाचून घ्या आणि मग ह्या नोट्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. बघा, रीमाने आनंदाने उड्या मारल्या का? शाळेतून घरी आल्या आल्या आईने रीमाला सांगितले की उद्या आपल्याला आगगाडीने मामाच्या गावाला जायचे आहे. त्यामुळे रीमाने आनंदाने उड्या मारल्या. पुढचा प्रश्न, मुलाने बाळाला मांडीवर घेतले. मुलाने बाळाला मांडीवर का घेतले ते सांगा. शेजारील मावशीच्या मांडीवर बसलेले बाळ मुलाकडे पाहून खुदकन हसले, म्हणून मुलाने बाळाला मांडीवर घेतले. नेक्स्ट, मुलाचे मन आनंदाने थुईथुई नाचू लागले का? घराच्या रस्त्याला लागताच पानांची सळसळ, पाण्याची खळखळ, पक्ष्यांची किलबिल, गायींचे हंबरणे, बकऱ्यांचे बेंबे आणि वाऱ्यावर मंद मंद डुलणारी शेतातली पिके पाहून मुलाचे मन आनंदाने थुईथुई नाचू लागले. प्रश्न आहे, मुलांना गहिवरून आले का? तर घरी येताच आजी जवळ आली, मुलांच्या डोक्यावरून तोंडावरून थरथरणारा हात फिरवला. तिच्या हाताच्या प्रेमळ आणि बोलक्या स्पर्शाने मुलांना गहिवरून आले. सुट्टी कधी संपली ते आम्हाला समजलेच नाही असे मुलाला का वाटले? तुमच्या शब्दात लिहा. सुट्टी कधी संपली ते समजलेच नाही असे मुलांना वाटले कारण गावी गेल्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्यांनी धमाल केली. विहिरीवर पोहायला, शेतात फिरायला, झाडाच्या कैऱ्या, आंबे झाडावर चढून तोडल्या व खाल्ल्या. मामाबरोबर बैलगाडीत फिरले. रोजच खूप मजाच मजा असायची. त्यामुळे त्यांना सुट्टी कधी संपली ते समजलेच नाही. वाचा, सांगा, लिहा. नादमय शब्द. नादमय शब्द म्हणजे काय? ज्याच्यामधून कुठला तरी आवाज येतोय असं कळतं. तर हे शब्द छुमछुम, झुकझुक, भुरभुर, लुकलुक, फडफड, टुकूटुकू, खुळखुळ, खडखड, सळसळ, किलबिल, थुईथुई हे आहेत. आता आपल्याला लिहायचे आहेत खालील शब्दांचे समानार्थी शब्द. मी दोन दोन शब्द दिलेले आहेत, ही पाठ करा. आपल्याला कमीत कमी दोन तरी समानार्थी शब्द माहीत असायला हवे. इथे अ आहे वारा. वाराचे दोन समानार्थी शब्द पवन आणि वायू.
तोंड, तोंडासाठी मुख आणि वदन. आपण म्हणतो ना वदनी कवळ घेता, त्यातलं वदन, मुख हे शब्द लक्षात ठेवा. रस्ता, रस्त्यासाठी आहे मार्ग. आपण म्हणतो ना एखाद्या असं मार्गाचं नाव असतं, रविशंकर मार्ग, तसं. वाट, वाट म्हणजे सुद्धा रस्ता. पुन्हा आई, आईसाठी तर खूप समानार्थी शब्द आहेत, ते तुम्ही 5 ते 7 तरी शब्द लक्षात ठेवले पाहिजे. इथे आपण लक्षात ठेवूया माता, मातृहू. शेत, शेतासाठी शब्द आहे क्षेत्र आणि भूमी. लक्षात ठेवा, पाठ करा. त्यानंतरचा प्रश्न आहे जोड्या जुळवा. तर मी समोर त्याची जोडी लिहिलेली आहे. आगगाडी झुकझुक, पैंजण छुमछुम, घुंगरमाळा खुळखुळ, बैलगाडी खडखड, पाणी खळखळ. हे ज्याचे आवाज त्याचे येत आहेत तसं त्याप्रमाणे जोड्या जुळवा, गट अ आणि गट ब. चला तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. गाईचे हंबरणे तसे खालील पशुपक्ष्यांचे आवाजदर्शक शब्द लिहा. तुम्हाला थोडक्यात साऊंड्स ऑफ ॲनिमल्स लिहायचे, त्याला मराठीमध्ये काय म्हणतात त्या आवाजाला. तर बकरीचा साऊंडचं ह्या पाठ्यपुस्तकात आपल्या ह्या पाठ्यातच आलेलं आहे, बे बे. ठीक आहे. नंतर वाघ, वाघाचा आवाजाला म्हणायचं मराठीमध्ये डरकाळी. वाघ काय करतो? डरकाळी फोडतो. पुन्हा बेडूक, हे तुम्हाला माहिती आहे, डराव डराव. कुत्रा, भुबू सुद्धा लिहू शकता किंवा कुत्र्याचे भुंकणे हे सुद्धा लिहू शकता. मांजर, मांजर म्याव म्याव हे माहिती आहे. मोर, आता मोरासाठी ना एक स्पेसिफिक शब्द आहे. मोराच्या आवाजाला मराठीमध्ये केकारव असा शब्द आहे. केकारव हा शब्द लक्षात असू द्या, केकारव किंवा म्युहू म्युहू, जसं मांजराचा म्याव म्याव म्हणतो तर मोराचा त्याप्रमाणेच थोडासा म्युहू म्युहू किंवा म्याहू म्याहू असं लिहू शकता, पण नाव त्याचं केकारव हे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. वाक्प्रचार म्हणजे एक वाक्प्रचार दिलेला असतो, त्याचा वापर करून त्याच्यापासून वाक्य बनवायचं, पण त्याआधी आपल्याला त्याचा अर्थ माहीत असायला हवा. आता पहिला आहे खुदकन हसणे, म्हणजे अचानक हसणे, की असं काहीतरी छान माहिती किंवा न्यूज मिळाली, काहीतरी छान भेटलं की अचानक असं हसू येणं, त्याला म्हणतात खुदकन हसणं. जसं की श्रेयाला बक्षीस भेटताच ती खुदकन हसली. पुढचं आहे गाढ झोपणे, म्हणजे एकदम असं झोपेत असणं, म्हणजे खूप थकल्यानंतर जसं झोप लागते, गाढ झोपेमध्ये असणं. तर काय, दिवसभर शाळा, अभ्यास, क्लास करून थकल्यामुळे शिवांश गाढ झोपला. कडकडून भेटणे, कडकडून भेटणे. नेहा आणि रिया खूप दिवसांनी भेटल्यामुळे दोघी कडकडून भेटल्या आणि मिठी मारली. खूप दिवसांनी भेटलं की आपण असं खूप प्रेमाने मिठी मारून भेटणं म्हणजे कडकडून भेटणे. टुकूटुकू पाहणे. अंगावरून हात फिरवताच मनीमाऊ सीमाकडे टुकूटुकू पाहू लागली. प्रेमाने बघणे, टुकूटुकू पाहणे म्हणजे. आनंदाने थुईथुई नाचणे म्हणजे खूप आनंदी होणे. काळे ढग पाहून मोर आनंदाने थुईथुई नाचतो. पुढचे वाक्य आहे गहीवरून येणे, म्हणजे खूप असं कंठ दाटून येणे किंवा इमोशनल होणे. ठीक आहे. रमा वर्गात पहिली आली हे ऐकून आईला गहीवरून आले. पुढचा प्रश्न आहे बाजार हाट यासारखे आणखी काही जोड शब्द लिहा. आता जोड शब्द म्हणजे काय असतं, अशा ठिकाणी दोन शब्द एकत्र आलेले असतात, त्याच्यामध्ये पहिल्या शब्दाला तरी अर्थ असतो किंवा दुसऱ्या शब्दाला तरी अर्थ असतो आणि पूर्ण शब्दाचा मिळून एक तिसऱ्याच अर्थाचा शब्द तयार होतो. त्याला म्हणायचं जोड शब्द. तर बघा, बाजार हाट सारखे जोड शब्द मी इथे भरपूर दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला माहिती असावे म्हणून, तर तुम्ही ह्याच्यातले काही लिहू शकता तुम्हाला जे लिहावेसे वाटतात. आसपास, अहोरात्र, ऐसपैस, कामधंदा, काळ वेळ, खाणाखुणा, गड किल्ले, गोडधोड, घरदार, चारा पाणी, भाजीपाला, धनदौलत. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे तुम्ही केलेल्या चांगल्या कामाचे अनुभव लेखन करा. जेव्हा आपल्याला अनुभव लेखन करायचं असतं तेव्हा आपण काय काम केलं, ते कसं केलं आणि ते करताना आपल्याला कसं वाटलं, आपल्याला कसा अनुभव आला, हे सगळं लिहायचं असतं. तर इथे चांगल्या केलेल्या कामाचं अनुभव लेखन करायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही कुठलेही तुमच्या कल्पनेतून किंवा तुम्ही खरंच तुम्हाला जो अनुभव आला आहे त्यातून घेऊ शकता. जसं की मी आता इथे लिहिलेलं आहे, एकदा मी शाळेतून घरी येत होते तेव्हा मला रस्त्याच्या बाजूला कुत्र्याचे पिल्लू दिसले. त्याला रस्ता ओलांडायचा होता, पण रस्त्यावरून खूप मोठमोठी वाहने जात होती. मग मी त्याला उचलून आईचा हात धरून रस्त्याच्या पलीकडे त्याला नेऊन सोडले. तेव्हा ते पिल्लू आनंदाने उड्या मारत पळाले. ते पाहून मला देखील खूप आनंद झाला. ओके, चला पुढचा आहे तुमच्या घरातील व्यक्तींबरोबर सुट्टीच्या दिवशी तुम्ही कशी मज्जा करता ते लिहा. तर मी या ठिकाणी थोडक्यात लिहिलं आहे, तुम्ही अजूनही वाक्य याच्यामध्ये ॲड करू शकता. ठीक आहे. सुट्टीच्या दिवशी आम्ही कधी कधी बाहेर फिरायला जातो किंवा घरी असल्यास मम्मी आमचे आवडते जेवण बनवते, मग आम्ही सगळे मिळून जेवण करतो, कधी अंताक्षरी खेळतो, थोडा वेळ TV पाहतो. अशा प्रकारची वाक्य जोडून तुम्ही अजून लिहू शकता. हे बघा, पुढे बघा, प्रश्न 11, खालील शब्दांसारखे दोन दोन शब्द लिहा. म्हणजे तुम्हाला थोडक्यात आता इथे दिले सळसळ, भुरभुर, लुकलुक आणि खडखड यांच्यासारखे दोन दोन शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. थोडक्यात इथे तुम्हाला रायमिंग वर्ड्स लिहायचे आहेत. आता बघा, सळसळमध्ये ळ ळ रिपीट होतोय, स स पण रिपीट होतोय, पण ळ ळ हा जो 2 नंबरचा दुसऱ्या नंबरला जो ळ आहे व्यंजन त्याच्यासारखी जोडून आपण शब्द लिहितोय. तर सळसळ कळकळ, मळमळ. भुरभुर, र रचा आपण रिपिटेशन कॅच करतोय. फुरफुर, कुरकुर. लुकलुक, क जो आहे त्याचं रिपिटेशन झुकझुक, टुकटुक. खडखड, डचं रिपिटेशन फडफड, धडधड. पुढचा प्रश्न, खालील शब्द आपण कधी वापरतो? कृपया. कृपया म्हणजे प्लीज, ठीक आहे, म्हणजे विनंती करताना. त्याचं उदाहरण, कृपया मला एक पेन दे. माफ करा म्हणजे सॉरी. क्षमा मागताना आपण माफ करा हे वापरतो. उदाहरणार्थ, माफ करा माझे लक्ष नव्हते, पुन्हा आपले नाव सांगा. आभारी आहे म्हणजे thank you म्हणण्यासाठी, आभार मानताना. उदाहरण, तुम्ही मला बसायला जागा दिलीत, मी आपली आभारी आहे. लिहा. आता या ठिकाणी जो 12 नंबरचा प्रश्न आहे तिथे हे शब्द असेच लिहा. तर हे तुम्हाला शब्द तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत. उद्या, उन्हाने, तल्लीन, स्टेशन, स्वागत, वाऱ्यांच्या, तेवढ्यात, येणाऱ्या, रस्त्याला, कोंबड्यांचा, स्पर्श, प्रेमळ, दुसऱ्या, कैऱ्या, सुट्टी, आंब्याच्या. ठीक आहे. आणि हा प्रश्न झाला आहे आपला पुढचा. आता हे एक वचन अनेक वचन हे सुद्धा तुम्हाला वाचायचं आहे, समजून घ्यायचं आहे. छत्री एक वचन आहे, छत्रीचं अनेक वचन होणार छत्र्या. तसं डोळा डोळे, पाटी पाट्या, अंगठी अंगठ्या, बांगडी बांगड्या, पुस्तक पुस्तके. ठीक आहे. आता खालील वाक्यातील नामांना अधोरेखित करा. अधोरेखित करा. नाम म्हणजे काय इंग्लिशमध्ये सांगायचं तर नाउन्स, म्हणजे पीपल, प्लेस, ॲनिमल, थिंग अशा प्रकारच्या शब्दांना आपण नाम म्हणतो. आता पहिलं काय आहे? अ. अ मध्ये बाबांचा सदरा उसवला. ह्यामध्ये बाबा आणि सदरा हे दोन्ही नामे आहेत. तर इथे बाबांचा आणि सदरा ही दोन नामे आहेत. सुमनने गुलाबाचे रोपटे लावले. सुमन हे नाव आहे, त्यामुळे ते आहे. गुलाबाचे हे पण एक झाडाचे नाव आहे, म्हणून सुमनने गुलाबा आणि गुलाबाचे, गुलाब हे नाव आहे. पाकिटात पैसे नव्हते. पाकिट ही वस्तू आहे त्यामुळे आणि पैसे हे सुद्धा नाम आहे. बघा आता पुढे, मुले बागेत खेळत होती. मुले आणि बाग हे दोन्हीही नामे आहेत. समोरून बैल येत होता, तर हे फक्त बैल हे नाम आहे. ठीक आहे, दुसऱ्या याच्यात कुठलंही नाम नाहीये. सरिता व फरीदा चांगल्या मैत्रिणी आहेत. फरीदा, सरिता नाव आहे, मैत्रिणी हे सुद्धा नाम आहे. पंकजने परीक्षेत पहिला नंबर मिळवला, तर पंकज हे नाम आहे. परीक्षा हे सुद्धा नाम आहे आणि नंबर हे सुद्धा नाम आहे. ठीक आहे.
अशा प्रकारे आपण टेक्स्टबुकमधलं जे होमवर्क नोट्स आहेत त्या कंप्लीट केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त काही असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि विचारू शकता, त्याप्रमाणे मार्गदर्शन केले जाईल. टॉपिक शांतपणे वाचा आणि लेखनाचा सराव रेग्युलरली करा. मराठी आणि हिंदी या दोन्ही विषयांसाठी लिखाण करणे फार महत्त्वाचे आहे.